आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका अर्थात मुख्य सेविकेचे तांत्रिकचे लेक्चर बघतोय आणि त्यामधला संगणक हा विषय आहे जो वीस गुणांसाठी आहे. आता संगणकावरचे हे लेक्चर इतरही तुमच्या सरळ सेवेच्या एक्झामला कामाला येतील. सामान्य ज्ञानांतर्गत एक प्रश्न तुम्हाला येतो आणि तिथे तुमच्यासाठी एक किंवा दोन प्रश्नांसाठी हा विषय फार पोलीस भरतीला सुद्धा संगणकावर एक प्रश्न डेली आपण बघतोय. इतर जे समाज कल्याणची भरती असेल, आदिवासीची भरती असेल, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला संगणकावरचे प्रश्न दिसतील. हे आजचं बेसिकचं सेशन पीसी, त्याच्यानंतर हार्डवेअर, डेटा कनेक्टिव्हिटी आणि मोबाईल इंटरनेट या संदर्भातले महत्वाचे मुद्दे आपल्याला या आताच्या सेशनमध्ये बघायचे आहेत. चला सुरुवात करूया. तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. abhyas katta ऍप्लिकेशन आहे ते डाउनलोड करून घ्या. प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला या पद्धतीचा लोगो दिसेल. ॲपवर तुम्हाला मुख्य सेविका, समाज कल्याण गृहपाल, आदिवासी गृहपाल, टी I T यासारखे कोर्सेस आणि एम पी एस सीचे कोर्सेस अवेलेबल आहे. पर्सनल कम्प्युटर हार्डवेअर आम्ही कशाला म्हणतोय बघ, पर्सनल कम्प्युटर बद्दल आपण बोलतोय मुख्यत्वे या सेशनमध्ये. आता यामध्ये चार गोष्टी आहेत. एक सिस्टीम युनिट आहे, दुसरं इनपुट आउटपुट डिव्हाइसेस आहे, तिसरं सेकंडरी स्टोरेज आहे आणि चौथं कम्युनिकेशन आहे. चार घटक असतात जे तुम्हाला एक उपकरण म्हणून या ठिकाणी महत्वाचे असतात. आता सिस्टीम युनिट म्हणजे काय आहे? जे इलेक्ट्रॉनिक भाग आहेत ना त्या पीसीचे, त्याच्या सीपीयूचे वगैरे, त्याला आपण सिस्टीम युनिट असं म्हणतो आहे. तुम्ही सीपीयू बघितलं असेल संगणकाचा, त्या ठिकाणी सिस्टीम युनिट आहे. त्याच्यामध्ये मग मायक्रो प्रोसेसर हा एक भाग आहे आणि दुसरा भाग आहे मेमरी. बघा, एक मायक्रो प्रोसेसर ज्याला आपण चिप असं म्हणतो आहे आणि दुसरा मेमरी. तुम्ही ते रॅम, रॉम हे शब्द ऐकले असणार आहे, ते असतात मेमरी. आता मायक्रो प्रोसेसर काय करतंय? माहिती निर्माण करण्यासाठी डेटामध्ये बदल घडवून आणताय. आणि मेमरी काय करते? डेटा असेल, सूचना असेल, माहिती असेल, ते जमा करून ठेवते, साठवण करता आहे. मेमरीचं कामच काय असणार आहे? साठवण करणे. आता बघा, मेमरीमध्ये वेगवेगळे प्रकार पडतात आणि या रॅमवर तर किती वेळा प्रश्न आले. रॅन्डम ॲक्सेस मेमरी, रॅम म्हणजे सध्या जी काही प्रोसेस तुमच्या पीसीमध्ये घडते का ती साठवण्याचं काम रॅम करते. बघा बरं, टेम्पररी स्टोरेज असं सुद्धा आम्ही रॅमला म्हणतो. काय म्हणतो? टेम्पररी स्टोरेज, कारण त्या कॉम्प्युटरला विजेचा पुरवठा बाधित झाल्यावर यातला आशय नाहीसा होतो. म्हणजे तुमचा पीसी चालू आहे, अचानक वीज गेली किंवा अचानक पीसी बंद पडला, जो डाटा जातो ना निघून, तो म्हणजे रॅम, तात्पुरत्या स्वरूपाचा डाटा आहे. आता दुसरा जो असतो तो असतो रीड ओनली मेमरी, ज्याला रॉम आम्ही म्हणतो आहे, जो आधीच रेकॉर्ड केला जातो तो डाटा, आणि पीसी बंद जरी केला तरी तो स्टोर राहतो, तो आहे रॉम. हा थोडासा कायमस्वरूपी डाटा आपण म्हणू शकतो रॉमला, हे लक्षात घ्या. रॉम हा एक कायमस्वरूपी डाटा या ठिकाणी आहे.
बघा, या पर्सनल कॉम्प्युटरच्या हार्डवेअरमध्ये पुढचा जो घटक येतो ना तो येतो इनपुट आउटपुट डिव्हाइसेस. इनपुट मनुष्याला समजू शकेल असा जो डेटा आहे आणि प्रोग्राम्सला कॉम्प्युटर प्रोसेस करू शकेल अशा स्वरूपात तो रूपांतरित करण्याचं काम हे इनपुट आउटपुट डिव्हाइसेस करत असतात. इनपुट म्हणजे आपण जे देतोय, माऊस असेल, कीबोर्ड असेल, याच्या माध्यमातून संगणकाला जे काही आपण सूचना देऊ शकतो तो इनपुट डाटा आहे आणि संगणकामध्ये त्याच्यावर मग प्रोसेस होणार आणि आपल्याला जो भेटणार तो आउटपुट डाटा आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. बघा, आता सर्वात सामान्य कीबोर्ड आणि माऊस हे दोन इनपुट डिव्हाइसेस आपल्याला माहीतच असले पाहिजे. प्रश्न येतात सोपे. ओके, आउटपुट डिव्हाइसेस जे आहेत जिथे प्रोसेस केलेली माहिती आपल्याला भेटणार आहे. आता आउटपुट डिव्हाइसेस मध्ये तुम्हाला सगळ्यात महत्वाचा डिस्प्ले आहे. आता हा डिस्प्ले समजा तुम्ही याला पीसी जर समजलात, हे जे मॉनिटर दिसतंय ना हा डिस्प्ले, त्याला मॉनिटर असं सुद्धा म्हटलं जातं. बघा शब्दच त्यासाठी. आता पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे सेकंडरी स्टोरेज. दुय्यम साठवण क्षमता असलेले काही या ठिकाणी गोष्टी असतात. आता हे मेमरी सारखं नाहीये, जे आपण रॅम रॉम बघितलं ना तसं नाहीये. इथे वीज पुरवठा खंडित झाला तरी तुमच्या काही बाबी यावर सेव्ह राहू शकतात, त्याला आम्ही सेकंडरी स्टोरेज असं म्हणतो आहे. काय म्हणतोय? सेकंडरी स्टोरेज असं ते असं आपण म्हणतो आहे. मग आपल्याला सोपा प्रश्न काय विचारला जातो की सेकंडरी स्टोरेजचे प्रकार कोणते? बघा, स्टोअर करतोय आम्ही डाटा. सेकंडरी स्टोरेजमध्ये हार्ड डिस्क येते, पेन ड्राईव्ह येतो, बघा बरं, रिमुव्हेबल हार्ड डिस्क येते, सॉलिड स्टेट स्टोरेज येतं आणि ऑप्टिकल डिस्क येतात. हे सगळे सेकंडरी स्टोरेजमध्ये येतात. बघा बरं, इंटरेस्टिंग आहे. Hard disk, pen drive, removable hard disk, solid state storage आणि ऑप्टिकल डिस्क जे आहेत हे सेकंडरी स्टोरेजमध्ये येतात, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता हार्ड डिस्क काय करता आहे, काही प्रोग्राम्स आहे, अति मोठे डेटा फाईल्स आहे, त्याला स्टोअर करण्याचं काम करते हार्ड डिस्क. बघा बरं का, स्टोरेजची क्षमता आहे. ऑप्टिकल डिस्क जी आहे ती लेझर तंत्रज्ञान या ठिकाणी वापरते आहे. मग त्यामध्ये कॉम्पॅक्ट डिस्क आहे, ज्याला आपण सीडी म्हणतो. बघा, जुन्या काळामध्ये सीडीज असायचे, गोलगोल सीडीज आहे, त्याच्यामध्ये चित्रपट वगैरे असायचे. दुसरं या ठिकाणी आहे डीव्हीडी, डिजिटल व्हर्सटाईल डिस्क किंवा व्हिडिओ डिस्क आपण त्यांना म्हणतो डीव्हीडी. तुम्हाला हे सीडी, डीव्हीडी याचे फुल फॉर्म सुद्धा विचारले गेलेले आहेत. ब्ल्यू रे डिस्क, बीडी सुद्धा या ठिकाणी आहे, ब्ल्यू रे म्हणतो आपण त्याला. पुढे पेन ड्राईव्ह आहे किंवा युएसबी फ्लॅश ड्राईव्ह आहेत, हे सुद्धा डेटाचं स्टोरेज वहन करतायत. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तुम्ही याच्यामार्फत डेटा घेऊन जाऊ शकतात. ती माहिती जी आहे हस्तांतरित करण्यासाठी हे दुय्यम स्टोरेज जे आहेत ते कामाला येतात, सेकंडरी स्टोरेज जे आहेत ते कामाला येतात. आता पुढचा मुद्दा जो यामध्ये तो येतो कम्युनिकेशन. कम्युनिकेशन म्हणजे काय? देवाणघेवाण.
कम्युनिकेशन डिव्हाइसेस वापरून पर्सनल कॉम्प्युटर जो आहे तो नियमितपणे जवळच्या ऑफिस इतक्या अंतरावर स्थित किंवा अतिशय दूर इतर कॉम्प्युटर जे आहेत त्यांच्याशी संवाद साधू शकतो, त्यांच्याशी देवाणघेवाण करू शकतो. हे फार महत्वाचं आहे. मग यामध्ये मोडेम फार महत्वाचं काम करतं. मोडेम काय करतं आहे? व्यापकपणे वापरलं जाणारं एक कम्युनिकेशन उपकरण म्हणून आम्ही मोडेमला बघतोय. मग यामध्ये ऑडिओ असेल, व्हिडिओ असेल, इतर प्रकारचा डेटा असेल जो इंटरनेटवर ट्रान्समिट केला जाऊ शकतो. बघा, मोडेमचं कार्य फार महत्वाचं. आता मोडेमचा फुल फॉर्म सुद्धा तुम्हाला सांगता आलं पाहिजे, सांगितलेला आहे मी याच्या आधीच्या लेक्चर्समध्ये. सांगा मला मोडेम म्हणजे काय? आता डेटा कशाला म्हणतोय आम्ही? जी काही आमची मजकूर आहे, आपला मजकूर, आपली प्रतिमा, ध्वनी यांच्या समवेत कच्ची प्रोसेस न केलेली तथ्य असतात. प्रोसेस केलेला डेटा माहिती बनतो. बघा, ज्याच्यावर प्रोसेस होते ना त्या डेटावर, त्याला आम्ही माहिती म्हणतो. प्रोसेसिंग झालेला डेटा त्याला आम्ही माहिती म्हणतो. फाईल्समध्ये इलेक्ट्रॉनिक स्वरूपात तो स्टोअर केला जातो, तेव्हा प्रत्यक्षपणे सिस्टीम युनिटसाठी एक इनपुट म्हणून तो वापरला जाऊ शकतो. डेटा, डेटा हा शब्दच फार महत्वाचा आहे. डेटा कम्युनिकेशन असा एक शब्द आपण वापरतो. बघा, माहितीची देवाणघेवाण असा शब्द वापरतो. या ठिकाणी तुम्ही हे मोडेम बघताय, माहितीची देवाणघेवाण हा शब्द आम्ही वापरतो. मग डेटा कोणकोणत्या प्रकारचा असू शकतो? डेटा फाईल्सचे प्रकार त्या ठिकाणी तुम्हाला माहीत असावेत. मग त्यामध्ये डॉक्युमेंट स्वरूपात डेटा असू शकतो, डॉक्युमेंट फाईल्स किंवा मेमोज स्वरूपात असू शकतात, टर्म पेपर स्वरूपात असू शकतात, पत्रे या स्वरूपात असू शकतात. हे सगळं सेव्ह करण्यासाठी आम्ही वर्ड प्रोसेसर वापरतो, बरोबर आहे. पुढे इलेक्ट्रॉनिक स्प्रेडशीट्स, बघा बरं का, या प्रत्येक शब्दाला अर्थ आहे. वर्ड प्रोसेसर कशासाठी वापरला जातो, इलेक्ट्रॉनिक स्प्रेडशीट्स कशासाठी वापरले जातात, तो एक मुद्दा आहे. मग इलेक्ट्रॉनिक स्प्रेडशीट मधून आम्ही वर्कशीट फाईल्स बनवू शकतो, आम्ही बजेट सारख्या गोष्टीचं विश्लेषण करू शकतो, आम्ही विक्रीचा अंदाज आणू शकतो. म्हणजे एम एस एक्सेल माहिती तुम्हाला, तिथे स्प्रेडशीट त्याचा वापरतोय. पुढे डेटाबेस फाईल्स असेल, त्या खास करून डेटाबेस मॅनेजमेंट प्रोग्राम जो आहे त्याच्यामार्फत बनवले जातात. त्यामध्ये एक नियोजित डेटा असतो, कर्मचाऱ्यांचा डेटाबेस फाईलमध्ये सर्व त्यांची नावं वगैरे असतात. डेटाबेस फाईल्स, बघा डेटा कशा पद्धतीने सेव्ह होतोय. पुढे प्रेझेंटेशन फाईल असते, ज्याला आपण पीपीटीज म्हणतोय. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन त्या ठिकाणी आपण वापरतो. ग्राफिक्स तयार करण्यासाठी त्या ठिकाणी आपण त्याचा वापर करत असतो, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीचे या ठिकाणी डेटा फाईलचे प्रकार असतात. पुढचा मुद्दा येतो कनेक्टिव्हिटी आणि मोबाईल इंटरनेट काय आहे. कनेक्टिव्हिटी, जोडणी, इतर कॉम्प्युटरसह माहिती शेअर करण्यासाठीची जे काही तुमच्या कम पर्सनल कॉम्प्युटरची क्षमता आहे, तुमच्याकडे जो पीसी आहे तो इतर कोणत्या कॉम्प्युटर सोबत कोणासोबत माहिती शेअर करू शकतो ना, त्याला आम्ही कनेक्टिव्हिटी म्हणतोय.
आणि ही कनेक्टिव्हिटी जी उपलब्ध होती ती नेटवर्कच्या माध्यमातून उपलब्ध होती. नेटवर्क, ओके, नेटवर्क नेटवर्क ही एक अशी कम्युनिकेशन सिस्टीम आहे जी दोन कम्प्युटर्सला जोडते आहे. आणि मग जगातलं सगळ्यात मोठं नेटवर्क तुम्हाला विचारलं तर ते इंटरनेट आहे. इंटरनेट हे एक नेटवर्क आहे. नेटवर्क आणि इंटरनेट या शब्दांमधला फरक लक्षात घ्या. जगातलं सगळ्यात मोठं नेटवर्क हे इंटरनेट आहे. वेब इंटरनेटवर उपलब्ध असलेल्या अनेक सामग्रीसाठी एक मल्टीमीडिया इंटरफेस त्या ठिकाणी पुरवला जातो. बघा, मल्टीमीडिया इंटरफेस पुरवला जातो. इंटरनेट तंत्रज्ञानामध्ये ऑनलाईन शॉपिंग एक क्रांतिकारक उदाहरण आहे ज्याने कनेक्टिव्हिटीचा उत्कृष्ट पद्धतीने वापर केला. तुम्ही अमेझॉन पाहिले, तुम्ही फ्लिपकार्ट पाहिले, किंवा तुम्ही इतर काय असेल ते जेवढे जेवढे ई कॉमर्स साईट आहे, आपण ऑनलाईन जे काही प्रोडक्ट खरेदी करतो आहे ना, तिथे तुम्हाला याचा कनेक्टिव्हिटीचा वापर किंवा इंटरनेटचा वापर फार महत्वाचा दिसतो आहे. त्याच्यामध्ये मग पुन्हा क्लाउड कम्प्युटिंग, वायरलेस कम्युनिकेशन आणि इंटरनेट ऑफ थिंग्ज हे तीन घटक याच्यातूनच पुढे आलेले आहेत. काय हे तिन्ही घटक क्लाउड कम्प्युटिंग, वायरलेस कम्युनिकेशन आणि इंटरनेट ऑफ थिंग्स काय आहे आपण समजून घेऊया. बघा, हा क्लाउड कम्प्युटिंग हा शब्द महत्वाचा, ही कन्सेप्टच महत्वाची आहे. कशाला म्हणतो आम्ही क्लाउड कम्प्युटिंग? क्लाउड हा शब्द ऐकला तुम्ही? क्लाउड स्टोरेज असतं बघा आपल्या मोबाईलमध्ये, आता ते आलंय क्लाउड, म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये आपण सेव्ह नाही करते, क्लाउडवर सेव्ह करून ठेवतो. मग काय आहे, युजरच्या कॉम्प्युटरवरच्या अनेक कॉम्प्युटर क्रियांना आपण इंटरनेटवरच्या कॉम्प्युटरवर स्थानांतरित करतो. आपल्या पीसीवर ना इंटरनेटवर काही स्टोरेज उपलब्ध करून दिलेले आहे, त्याला आपण क्लाउड कम्प्युटिंग असं म्हणतो आहे. इंटरनेटचा वापर आम्ही करतोय, म्हणजे गुगल ड्राईव्ह तुम्हाला माहिती, ड्रॉपबॉक्स माहिती, we transfer माहिती तुम्हाला. आता तुम्ही जेव्हा नोट्ससाठी हे करतात, आपल्या ॲपवर ऍडमिशन घेतात, तेव्हा मी तुम्हाला नोट्स पाठवतो किंवा टेस्ट पेपर्स पाठवतो. ते मी तुम्हाला कुठे पाठवतो? मी ते माझ्या मोबाईलमध्ये, माझ्या पीसीमध्ये सेव्ह नाही केलं, मी ते माझ्या गुगल ड्राईव्हमध्ये सेव्ह केलेलं आहे. मी ती गुगल ड्राईव्हची लिंक तुम्हाला पाठवतो, त्या लिंकवर मग तुम्ही सुद्धा तुमच्या गुगल ड्राईव्हला ते सेव्ह करू शकता. हे झालं क्लाउड कम्प्युटिंग, लक्षात घ्या, मुद्दा महत्वाचा आहे. वायरलेस कम्युनिकेशन आहे, एकमेकांशी संवाद साधण्यासाठी. इंटरनेट ऑफ थिंग्स आहे, आयओटी म्हणतोय आपण, इंटरनेटचा निरंतर होणारा विकास म्हणून आपण याच्याकडे बघतोय. सीसीटीव्ही आहे, इंटरनेट ऑफ थिंग्स आहेत. सीसीटीव्ही जे काही इलेक्ट्रॉनिक उपकरणं बनलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपण इंटरनेटचा वापर करून आपलं जीवन सुसह्य बनवतो आहे ना, त्याच्यामध्ये इंटरनेट ऑफ थिंग्सचा वापर होतो, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे.
आणि आम्हाला हे माहीत असलं पाहिजे की जर आम्ही अभ्यास करतो आहे अंगणवाडी मुख्य सेविकेचा तर आमच्यासाठी दहा टेस्ट पेपर अवेलेबल केलेले आहेत. किती दहा टेस्ट पेपर टी सी एसच्या सिलेबसनुसार तुम्हाला आपण देतोय. तुम्ही abhyas katta ॲप्लिकेशनवर जाऊन टेस्ट पेपर प्लस नोट्सचा एक छोटासा कोर्सही बनवला आहे आपण, तो घेऊ शकतात किंवा तुम्ही या नंबरवर डेमो टेस्ट बोलवू शकता. डेमो टेस्ट पाठवा एवढा मेसेज करा फक्त, डेमो टेस्ट आणि क्यू आर कोड तुम्हाला पाठवले जाईल. तुम्हाला ती डेमो टेस्ट आवडली तर तुम्हाला त्या क्यू आर कोडवर एकशे नव्याण्णव रुपये पेमेंट करता येईल. त्या क्यू आर कोडवरच करायचा, इमेज स्कॅन करायची ती, त्याच्यावर पेमेंट करून तुम्ही दहाच्या दहा टेस्ट पेपर्स या ठिकाणी मिळवू शकतात. abhyas katta ॲप्लिकेशनवर जाऊन तुम्हाला बॅच सुद्धा घेता येईल. फुल बॅच आहे, तांत्रिकची बॅच आहे आणि खूप साऱ्या विद्यार्थी मैत्रिणी या ठिकाणी जॉईन झाले आहे. आपण सगळं कव्हर करतोय. काही जणांचं म्हणणं होतं की संगणकावरचे लेक्चर घ्या, मी शब्द दिला पूर्ण करतो आणि करत राहणार. सगळं तुमचं त्या ठिकाणी मी कव्हर करणार आहे. सुटसुटीतपणे आपण सगळ्या गोष्टी घेतोय. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या आणि आपला अभ्यास सुरू करा. थांबतो आहे, धन्यवाद.